नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांना माहित आहे की भारतीय संविधानाची ऐतिहासिक पार्श्वभूमी जेव्हा आपण बघतो तेव्हा कायद्याची एक सिरीज आपल्यासमोर येते. त्यामध्ये पहिला जो कायदा असतो तो असतो 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट, त्याला नियामक कायदा असंही म्हणतात. आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने वेगवेगळे कायदे येत असतात. ते कायदे 1773 पासून ते 1947च्या भारतीय स्वातंत्र्य कायद्यापर्यंत नमूद केले आहेत. पण महत्त्वाचा जो कायदा त्या सर्व सिरीजमधला आहे, जो परीक्षेच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचा आहे आणि त्यावर वारंवार प्रश्न विचारले आहे, तो कायदा म्हणजे 1935चा भारत सरकार कायदा किंवा त्यालाच इंग्लिशमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट असं म्हणतात. या कायद्यामध्ये बऱ्याचशा तरतुदी आहेत, पण काही महत्त्वाच्या तरतुदी आपण आज बघणार आहोत. पहिली महत्त्वाची तरतूद अशी आहे की या कायद्यामध्ये एकूण 321 कलम, 14 भाग आणि 10 अनुसूच्या होत्या. म्हणूनच हा जो कायदा आहे भारतीय संविधानाचा एक मूलभूत स्रोत सुद्धा आहे. तर लक्षात ठेवायचे आहे, 321 कलम, 14 भाग आणि 10 अनुसूच्या या कायद्यामध्ये होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या कायद्याचे उद्दिष्ट काय होते, तर या कायद्याचे उद्दिष्ट होते की प्रांत व संस्थानांना एकत्र आणून अखिल भारतीय संघराज्य निर्माण करणे, म्हणजेच ऑल इंडिया फेडरेशन निर्माण करणे, बनवणे हा या कायद्याचा महत्त्वाचा उद्दिष्ट होता. पण जे संस्थानिक होते, जे राजे रजवाडे होते, त्यांनी या ऑल इंडिया फेडरेशनमध्ये अखिल भारतीय संघराज्यात सामील होण्यास नकार दिला आणि म्हणून हे संघराज्य कधीच अस्तित्वात येऊ शकले नाही, याची अंमलबजावणी होऊ शकली नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे राज्यकारभाराचे जे विषय राहतात या विषयाची विभागणी या कायद्याने केली आहे. तर या विषयाची विभागणी या कायद्याने तीन सूचीमध्ये केली आहे. पहिली जी सूची आहे ते आपल्याला माहित आहे, त्या पहिल्या सूचींना केंद्रीय सूची असं म्हणतात. दुसरी जी सूची आहे त्याला प्रांतीय सूची किंवा राज्य सूची असे म्हणतात आणि तिसरी जी सूची आहे त्याला संयुक्त सूची किंवा आज आपण त्या संयुक्त सूचीला कॉन्करंट लिस्ट किंवा समवर्ती सूची म्हणून ओळखतो. तर या केंद्रीय सूचीमधल्या विषयावर केंद्र सरकारच कायदा करू शकते, राज्य सूचीमधल्या विषयावर जनरली राज्य सरकारच कायदा करते आणि संयुक्त सूचीमध्ये जे विषय दिले आहेत त्याच्यावर केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही त्याच्यावर कायदा करू शकतात. तर हे तीन महत्त्वाचे पॉईंट त्याच्यातले लक्षात ठेवायचे. नंतर आणखी सुद्धा काही महत्त्वाचे पॉईंट आहे. कायदा 1935 ची आणखी एक महत्त्वाची वैशिष्ट्यता म्हणजे प्रांतीय स्वायत्तता. तर या कायद्याने प्रांतांना स्वायत्तता प्रदान केली होती. तर स्वायत्तता प्रदान केली म्हणजे काय केली, तर यांनी जे दुहेरी शासन व्यवस्था होती, म्हणजे ज्याला आपण द्विदल राज्य पद्धती असं म्हणतो, जी भारत सरकार कायदा 1919 ची तरतूद होती, ही जी तरतूद होती द्विदल राज्य पद्धतीची, ही या कायद्याने नष्ट केली होती. पण कुठे नष्ट केली होती, ते फक्त प्रांतामध्ये नष्ट केली होती. आणि द्विदल राज्य पद्धती म्हणजे काय होते, तर जे विषय वाटण्यात होते त्या राज्यामध्ये या विषयाच्या दोन प्रकारे विभागणी झाली होती. एक राखीव खाते होते आणि एक सोपीव खाते होते. अशा दोन पद्धतीमध्ये जे विभागणी करण्यात आली होती विषयाची, तर ही जी विभागणी होती ज्याला आपण दुहेरी शासन व्यवस्था होते म्हणतो, म्हणजे प्रांतामधील दुहेरी शासन व्यवस्था म्हणतो, तर ही जी दुहेरी शासन व्यवस्था या कायद्याने नष्ट केली होती.
तर हे महत्वाची तरतूद आहे. दुसरी महत्वाची तरतूद म्हणजे एकीकडे राज्यातील तर द्विदल राज्य पद्धती नष्ट केली, पण या कायद्याने केंद्रामध्ये द्विदल राज्य पद्धती लागू करण्याचा प्रयत्न केला, पण ते काही लागू होऊ शकली नाही. तरतूद केली का ही द्विदल राज्य पद्धती किंवा दुहेरी शासन व्यवस्था केंद्रामध्ये लागू झाली पाहिजे, म्हणजेच राखीव आणि सोपीव खाते यांची विभागणी झाली पाहिजे, पण ते काही तरतूद केली पण ते काही अंमलात येऊ शकली नाही. तर MPSC मध्ये असा सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला आहे की खालीलपैकी कुठल्या तरतुदी 1935च्या कायद्यामधले लागू झाल्या नाही. तर पहिली तरतूद आहे अखिल भारतीय संघराज्याची निर्मिती, या कायद्यात तरतूद होती पण ते काही लागू झाली नाही किंवा अंमलात येऊ शकली नाही. आणि दुसरी तरतूद होती केंद्रामध्ये द्विदल राज्य पद्धतीची किंवा दुहेरी शासन व्यवस्थेची, हे दोनही पद्धत लागू झाल्या नाही किंवा अंमलात येऊ शकल्या नाही.